हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात, श्री स्वामी समर्थ. तर मी उठली, मयंक अजून झोपलेलाच आहे. तर मला एक गोष्ट सांगा, मी जरा फास्टमध्ये बोलते, अशी खूप कंप्लेंट येते की मी जे बोलते ते कळत नाही तुम्हाला, तर खरंच आहे का? मी उठली थोडं लवकरच, आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. उशिरा व्हिडिओ शूट करायला घेतलं, त्यामुळे तुम्हाला घडीमध्ये 9 वाजले दिसले. तर मी उठली पहिले, आंघोळीला पाणी ठेवलं आहे, ब्रश केला आहे, झाडू मारलेला आहे, त्यानंतर चहा ठेवलेला आहे, रात्रीची पोळी होती ती गरम केलेली आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मी इकडे आता माझं मनी प्लांटचं झाड दाखवणार आहे. बघा कसं छान आलं आहे ना, घेतल्यापासून कसा होता आता बघा बरं. तर मी खूप प्रेम करते झाडांवर, खूप जीव लावते त्यांना, खूप प्रेमाने काळजी घेते. झाडामध्ये पण जीव असतो बरं का मित्रांनो, खूप जीव लावत जा झाडांनासुद्धा, जेवढं जीव लावू तेवढे छान येतात झाडं. त्यानंतर मग मी गेली आंघोळीला. तर खरंच मी जास्त फास्ट बोलते का ते मला सांगायला विसरू नका. त्यानंतर मी आंघोळ वगैरे करून देवपूजा केली. तर इकडे रांगोळी काढलेली आहे सोमवारची. बघा हा व्हिडिओ सोमवारचा आहे, एक दिवस लेट तुम्हाला बघायला मिळत असतो. तर कसे दिसतात माझे स्वामी आणि कशी झालेली आहे पूजा ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप जण म्हणतात काय माहिती हिला कोणाचा सपोर्ट आहे, कोणाच्या जीवावर एवढी उडते आणि कोणाच्या जीवावर एवढा रुबाब करते वगैरे. तर तुमच्या माहितीसाठी सांगू का, माझ्या डोक्यावर स्वामींचा हात आहे आणि माझ्या पाठीशी स्वामी उभे आहेत, त्याच्यामुळे माझ्यामध्ये एवढी शक्ती आहे आणि एवढं सगळं मी स्वामींच्या आशीर्वादाने करते. ठीक आहे, स्वामींचा सपोर्ट आहे मला, करा कोणाला काय करायचं. तर त्यानंतर मी मस्त देवपूजा वगैरे केली आणि हे बघू शकता इकडे दिव्यामध्ये फूल पण आला लगेच थोड्या वेळाने. तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावा. तर दिव्यामध्ये मी लवंग आणि कापूर जाळत असते, तुम्ही पण जाळत जा जेव्हा तुम्ही देवपूजा करताना, तर छान असतं, घरामधली निगेटिव्ह एनर्जी निघून जाते. आणि या फुलाचा अर्थ असा असतो की आपली केलेली सेवा, आपली केलेली पूजा देवापर्यंत पोहोचलेली आहे. फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ प्रभात. तर स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, आंघोळ केली, देवपूजा झालेली आहे. मयंक आता उठला, मयंक आंघोळीला गेलाय, त्याचं आवरायचं चालू आहे शाळेचं. आणि इकडे चालू आहे माझा स्वयंपाक. तर इकडे मी केलेली आहे वांग्या बटाट्याची भाजी, त्यानंतर इकडे पीठ मळलेलं आहे, त्यानंतर इकडे दूध तापवून ठेवलेलं आहे. आता शाळेला उशीर झालेला, आवर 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 आवर, शाळेला एवढा उशीर झालेला आहे याच्या, त्याच्यामुळे पटकन याचं टिफिन तयार करून याचा आवरून देऊन याला शाळेत सोडून आज जायचं आहे आपल्याला माल भरायला. तर मी पहिले याला शाळेत सोडून देते. माझा अजून आजचा व्हिडिओ एडिट नाही झाला. 1 वाजता कधी पडायचं, 11:30 इथंच वाजले, कधी याचं आवरायचं, शाळेत सोडायचं, कधी व्हिडिओ एडिट करायचं, कधी टाकायचं. 1 वाजता आज व्हिडिओ काय पडत नाही, 2 वाजतील आजचा व्हिडिओ यायला. तर चला मग करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने, करा करा कंटिन्यू करा.
को मोती और सूरज को तू देती है लाली.
देखे जो तुझको मन मेरा बोले, मन में बसी है तू होले होले. तर मित्रांनो, आता माझे कामं आवरले. मग अशी मी ना मयंकला शाळेत सोडून आली, नंतर लगेच जेवण केलं, लगेच भांडे घासले, लगेच किचन ओटा साफ केला आणि लगेच हे फेसवॉशनी चेहरा धुतलेला आहे. कसं दिसतो सांगा. आणि मग नंतर कपडे धुतले, झाडून पुसून काढलं, मग सगळे कामं आवरले. व्हिडिओ आज उशिरा पडला, 1 वाजताचा टायमिंग असतो आपला व्हिडिओचा, मग थोडंसं लेट झाला, त्यामुळे मग एडिटिंग केली आणि मग व्हिडिओ टाकला. मग मी गाणे ऐकत बसली, मग मोबाईल बघत बसली, मग हे सगळं आवरून काढलं. तुम्ही म्हणणार हा काय भजन कीर्तन लावला, तर तुम्हाला सांगू का, लोकं एवढे नालायक आहेत ना, एवढे नालायक आहेत, एवढे नालायक आहेत की एकटी स्त्री पाहिली नाही का त्यांना असं वाटतं हिचं कुठं लपडच असेल, जे आहे ते तोंडावर बोलते बरं का, हिचं कुठं लपडच असेल, ही अशीच असेल, ही तशीच असेल, ही फालतूच असेल, काय दुनिया भराचे बोलतेत बाबा, लय अवघड आहे. एकटी स्त्री म्हणजे सुखाने जगूच देत नाहीत लोकं, स्वतःच्या दमावर करते आणि त्यामुळे यांची जळते काय माहिती. अशी लय बोलली असती पण आता जाऊ द्या. कसं आहे, एकट्या खंबीर स्त्रीला कोणत्या भडव्याची गरज नसते आणि जो ओरिजिनल मर्द असतो ना तो कधीच स्त्रीला त्रास देत नाही. तर असू द्या, आता मला ज्ञान द्यायला एवढा टाईम नाही आहे सध्या, मी चाललेली आहे. आता तुम्हाला माहिती आहे मी कुठं सांगितलं होतं. फक्त हे मी रोज रात्री लाईव्ह येते 9 वाजता, बरोबर, आणि दिवसभर मी उठल्यापासून शूट करत राहते व्हिडिओ, आणि जे काही म्हणजे दिवसभरातून जे काही झालं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तरी मला लपडे करायला टाईम कुठून भेटतो मला तेच कळत नाही राव. <laughs> तुम्ही म्हणणार ही अशी काय बोलते, तर तुम्हाला मला प्रश्न पडतो. काही काही लोकं ही अशीच आहे, तिकडे जाऊन कमेंट करतात, दुसऱ्यांच्या लाईव्हला दुसऱ्यांच्या व्हिडिओला कमेंट करते, ही अशीच आहे, करिश्मा ऑफिशियल लपडेच करते, ही फालतूच आहे, हिचे दुनियाभराचे जेवढे नवरे आहेत का माणसं आहेत का, ज्या बाईला नवरा नाही ना त्या त्या बाईचे सगळे नवरे राहतात. मी जे आहे ते सत्य बोलते बघा, कारण लोकांनी एकट्या स्त्रीला, मीच नाही जगातले जेवढे बी एक्स्ट्रा स्त्री आहेत ना, एवढं बदनाम करून ठेवलेलं आहे, ही अशीच असेल, ही अशीच असेल म्हणून नवरा सोडला वगैरे, किंवा नवऱ्याने हिला सोडली किंवा हिने नवरा सोडला मग ही फालतू. नेहमी स्त्रीच फालतू राहते, माणसं कधीही फालतू नसतात. नेहमी स्त्रीचाच दुसरा लग्न होते, माणसाचा दुसरा लग्न कधी होत नाही. नेहमी स्त्रीचाच डिवोर्स होतो, माणसाचा डिवोर्स कधी होत नाही. आता बरंच काही आहे सांगण्यासारखं, एक उदाहरण दिलं असतं पण आता मला वेळ नाही, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल किंवा आल्यावर एक छान उदाहरण देईल तुम्हाला, लोकांची बुद्धी कशी असते. काही काही लोकं एवढे बैलबुद्धीचे असतात ना, त्यांना असं वाटतं की दुसऱ्यांनी जे सांगितलं, हां ही बाई अशी आहे, तिच्यासोबत नको कॉन्टॅक्टमध्ये राहा, तिला नको सपोर्ट करा, तिला नको मदत करा, हां मग लगेच ते दुसरेच ऐकतील, कारण त्यांना स्वतःची बुद्धी नाही आहे ना, ते बैलबुद्धी आहेत, ते दुसऱ्यांच्या बुद्धीने चालतात. हिने म्हणलं ना हां हे असंच असणार, ते स्वतः बघणार नाही डोळ्याने की हां खरंच मॅटर काय बघू तरी.
याच्यासाठी स्वतःचा दिमाग असावा लागतो बरं का. तर चला आता चेंज करते मी. आज मस्त टी शर्ट जीन्स घातला होता, पण नको आहे, अशी नाही जात मी. आता छान तो ड्रेस घालते, तयारी करते आणि मग जाते. आज आपला बिझनेसचा स्टार्टअप आहे, तर मग पहिले माल घेऊन येते हळूहळू हळूहळू. सपोर्ट करा, समजून घ्या मला मित्रांनो, यूट्यूब फॅमिली. चला मग करा कंटिन्यू. फ्रेंड्स हॅलो, आवरलं माझं. कसा दिसतोय ड्रेस? तर चला निघते आता. एक सॉन्ग काढला मस्त इंस्टाग्रामसाठी. आता ऑलरेडी उशीर झालेला आहे बाबा, चला. तर फ्रेंड्स आवरलं आणि मी डायरेक्ट आलेली आहे इकडे इस्कॉन मंदिरामध्ये. आता तुम्ही म्हणणार कशासाठी, तर मला काम आहे, मी दर्शनासाठी नाही आली. म्हणजे दर्शन तर होणारच नाही, कारण ऑलरेडी 5 वाजले होते, मयंकच्या शाळेत सुटायचा टायमिंग झाला होता. तरी पण मी म्हणलं चला एक काम तर करूनच येऊ. आणि तसंही मला आता त्या अगरबत्तीचा स्टॉक भरायला कारखान्यामध्ये जायचंच होतं. तर म्हणलं आता इकडंच इस्कॉन आहे, तर मग इस्कॉनमध्ये मला मोराचा पीस घ्यायचा होता. अख्ख्या पुण्यात फिरली मी, पण मोराचा पीस मला कुठंच भेटला नाही. मग त्याच्यामुळे मी इकडे इस्कॉन मंदिरला म्हणलं चला चक्कर मारावं, कारण आम्ही जिथं जेवण करायला जातो ना, ते मेसचं जेवण माहिती आहे का तुम्हाला, तर त्या ठिकाणी मला ते मोराचे पीस दिसले. मग त्या काकाला विचारलं कुठून घेतले तुम्ही, मला द्या एक. तर ते म्हणले देता नाही येत, तुम्हाला इस्कॉनला भेटेल. मग मी इस्कॉनला गेली मोराचा पीस घ्यायला, पण माझे काही दर्शन होऊ नाही शकले, कारण ऑलरेडी तिथं उशीर झालेला होता मयंकला शाळेत घेण्यासाठी. मग म्हणलं त्याची शाळा सुटेन इथं दर्शन घेत बसली तर तरी पण मी घाईघाईमध्ये हा सगळा शूट घेतलेला आहे. तर मी आशूला घेऊन आली होती, कारण सपोर्टला कोणीतरी पाहिजे ना. आता अगरबत्तीचा बिझनेस करायचं म्हणल्यावर थोडीफार माहिती, त्यानंतर कसं आणि ते माल घेतलं तर कसं न्यायचं वगैरे. तर आशूचा भरपूर सपोर्ट आहे, बिचारा लय सपोर्ट करतोय. तर असाच सपोर्ट राहू द्या बरं का आशू. तर मी इकडं शूट वगैरे घेतला सगळा. तर मित्रांनो इस्कॉन मंदिरला आली होती, पण काही फिरायला नाही भेटला. आता लगेच 1-2 मिनिटासाठी आली होती, ते मोरपीस घ्यायचं होतं आणि आता चालली आहे रिटर्न लगेच, कारण मयंकची शाळा सुटते, मग मयंकला घेऊन परत दुसरीकडे जायचं. तर हे इस्कॉन मंदिर आहे, आहे ना, कसलं छान आहे, भारी आहे ना. हे इशू आहे इकडं, इशू <laughs> आशू आशू. <laughs> तर चला, मला पाहिजे तसा मोराचा पीस नाही भेटला, पण मोराचा पीस भेटला, जसा भेटला तसा आणला. मी आली होती अगरबत्तीच्या कारखान्यात. चलायचं का? इस्कॉन मंदिरमधून निघाली, त्याच्यानंतर डायरेक्ट घरी गेली. मयंकला शाळेतून घेतलं, त्याला चेंज वगैरे करून दिलं. त्यानंतर मग मी परत बाहेर निघाली आणि मग अगरबत्तीच्या कारखान्यात गेली. तर ते म्हणले अगरबत्ती इकडे नाही भेटणार, मग आम्हाला तिकडे मंडईत पाठवलं. तर हे बघा मी मेट्रो स्टेशन बघितलं इकडे मंडईत आल्यानंतर. तर इकडे मंडईमध्ये कुठंतरी आहे होलसेलचं दुकान, कुठं हुडकावा. मग इकडं भरपूर दुकानं बघितले, त्याच्यानंतर आम्हाला तो दुकान सापडला त्यांच्या कारखान्याचा. मग त्यांच्याकडून माल भरला आणि मग आलो. फ्रेंड्स welcome back. तर काय सांगू तुम्हाला, लय घोळ झाला, लय म्हणजे लय. मी विचार करते एक आणि होतं दुसरंच. तर काय झालं, आत्ता बघा मला यायला 9 वाजले आहेत घरी. आता मी चाललेली आहे परत तिकडं कात्रज चौकात जेवण करायला, कारण आपली काय कॅपॅसिटी नाही बाबा आता स्वयंपाक करायची. तर आली मी फक्त आता दिवा लावला आणि आता परत चाललेली आहे. तर मालाचा विषय असा होता, एक मिनिट फोन आला.
अशूचा फोन आला होता, चला लवकर म्हणून. असूने माल ठेवला घरात आणि मग लगेच चला चला जेवण करायला चला म्हणून खाली जाऊन उभं राहिला. मग मी लगेच डायरेक्ट इकडे व्हिडिओ न शूट करता मग डायरेक्ट आम्ही जेवण करायला आलो, कारण आता माझी काही कॅपॅसिटी नव्हती बाबा अजिबात जेवण वगैरे बनवायची. त्याच्यामुळे म्हणलं चला बाहेरून जेवण करून यावं. त्यानंतर लाईव्हचं पण माझं टायमिंग झालेला होता. तर अशूने भरपूर सपोर्ट केला बरं का. आणि मग त्यानंतर आम्ही इकडे मेसचं जेवण ऑर्डर केलं. हे वाटत नाही मेससारखं आहे, छान हॉटेलसारखं जेवण आहे इथे. मयंकला थाळी खायची होती, मग त्याला मी भाजी पोळी वरण भात मागवलं आणि मला पुरी भाजी मागवली. काहीतरी वेगळं नको का? तर काय झालं, लई घाई झाली बाबा, मध्येच गाडी लावली होती माझी. मग ते फोर व्हीलर लावायची होती त्यांना, मग ती गाडी काढावं लागली आणि तसंच मला जायचं होतं. मग तिकडे कात्रज चौकात गेली, जेवण करून आली. माझं जेवण झालं, मयंकचं बी झालं आणि थोडंफार पार्सल आणलं, नाहीतर याला भूक बीक लागली तर मग काय करायचं नाही का. तर आता इकडे दूध तापवते आणि तुम्हाला सांगते, फायनली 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 आजपासून आपला बिझनेस स्टार्ट. आता मी लाईव्ह येणार आणि त्याची पूर्ण माहिती देणार. पण विषय काय आहे, एवढी धावपळ एवढी पळापळ झाली माझी. मला वाटलं इथल्या इथं भेटेल, इथंच एक कारखाना आहे, तिकडे गेली होती. पण ते म्हणले 60,000 50,000 60,000 असं माल घ्यावा लागेल तरच ते तुम्हाला काहीतरी बेनिफिट भेटेल त्याच्यात, नाहीतर काडी मात्र बेनिफिट भेटणार नाही. मग आता म्हणलं काय करावं बाबा, एवढी तर आपली हरकत नाही, एवढा मोठा बिझनेस कसं सेल होईल नाही होईल, बऱ्याच गोष्टी असतात. तर मग मी एक डोकं लावलं, बऱ्याच लांब गेलती, एवढ्या लांब गेलती, एवढ्या लांब, म्हणलं जाऊ दे तिकडं, आज किती हाल झाले तरी चालते, लय लांब जाऊन आणल्या. आणि ते पण म्हणजे माल जास्त घ्यावं लागला, तो पण बराच झाला, बराच म्हणजे काय करा, वेळेवर पैसे अरेंज करावं लागले. हां, तर हे बघा एवढा मोठा माल आणलेला आहे, त्याच्यामध्ये बॉक्स भरलेला आहे, याच्यात एक पूर्ण पेटी आणलेली आहे. तर आता मी याची माहिती लाईव्हला तर देणारच, याच्यावर सविस्तर व्हिडिओ पण बनवणार. फक्त एवढंच आहे आता तुम्हाला सांगणं की प्लीज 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 रिक्वेस्ट आहे, सगळ्यांनी भरभरून सपोर्ट करा. आता एकतर काही काही लोकं असतात असे, हां इकडं काही काही लोकं असतात असे जे कामच करत नाही ना, असं तसं दुनियाभराचं मला हे करतात. थांबा बोलते नंतर. हॅलो, welcome back. आज परत तसंच झालं, काय सांगू आता. या चहा प्यायला तुम्ही म्हणणार रात्रीची चहा पिती का, तर रात्रीची चहा नाही पित. रात्री मी 12 वाजेपर्यंत म्हणजे लाईव्ह आली आणि 12 वाजेपर्यंत लाईव्हच होती, जास्त टाईम होती रात्री, कारण उशीर झाला रात्री लाईव्ह यायला, त्यामुळे मग लय वेळपर्यंत लाईव्ह चालली. लाईव्ह झाली आणि जे लगेच झोप लागली, कारण मी एवढ्या लांब गेलती आणि ते पण गाडी चालवत आणि एवढ्या गर्दीमध्ये सोपं नाही आहे. मी जेवढं कशाने थकत नाही ना तेवढं गाडी चालवून थकते, कारण ते असं गर्दीमध्ये ना लय मोकार हातपाय जातात बाबा पार गाडी चालवून. तर रात्री उशीर झाला थोडंसं लाईव्ह घ्यायला, त्यानंतर डायरेक्ट झोपच लागली, कशी काही कळलंच नाही बाबा. असं होते थकल्यावर ना डायरेक्ट कधी झोप लागते कळतच नाही. तर मग आता उठली, मग लक्षात आलं अरे रात्री आपण व्हिडिओ शूट नाही केला.
असं होते. तर मी फायनली अगरबत्तीचं एवढंच सांगणार, अगरबत्तीचा माल भरून आणला. खूप जण म्हणत होते, दिवाळीच्या अगोदरपासून चाललं होतं माझं, खूप जण म्हणत होते ताई कधी स्टॉक आणते. मला वाटलं येईल 2-2.5 हजाराचं, पण कशाचं 2-2.5 हजाराचं बाबा, 50-60 हजाराचा माल भरा म्हणल्यावर मला चक्करच आले ना मी, कारण आधी इन्फॉर्मेशन काढली नव्हती. मग म्हणलं आता काय करावं बाबा, मला अगरबत्तीचं तर करायचं आहे. मग ते त्यांना म्हणलं कमीत कमी रक्कम किती येईल सांगा. 2-2.5 हजारात काहीच होणार नाही म्हणले ते. म्हणलं आता काय करावं. मग त्यांनी मला एका ठिकाणी ॲड्रेस दिला. मग एवढ्या लांब गेली, होलसेलमधून भरलं ना तर म्हणजे जास्त माल भरला ना तर म्हणजे थोडाफार डिस्काउंट भेटतो आपल्याला. तर मग काहीतरी त्याच्यावर आपलं मार्जिन झालं पाहिजे ना थोडंफार तरी. मग मी लय लांब गेली, एवढ्या मोठ्या मोठ्या पिशव्या, आणि त्यात तो आशू, त्यांनी सपोर्ट केलं, त्यांनी मदत केली म्हणून ते शक्य झालं. नाही तर मी एकटी बाई कुठं मयंकला घेऊन गेली असती, कुठं एवढा मोठा माल आणला असता. आणि थोडासा माल ते देत नव्हते, डायरेक्ट पेटीच दिली, खोका होता एवढा मोठा. तर असू द्या, जाऊ द्या, कसं का होईना आणलं. आणि अशा पद्धतीने आपल्या नवीन बिझनेसला मी सुरुवात केलेली आहे. तर खूप जण म्हणतात ना करिश्मा काहीच काम करत नाही, तिला काम नको, तिला आयतं खायला वगैरे. तर तुम्हाला सांगते, मी म्हणणार नाही माझ्या इतके कष्ट कोणी केले, पण प्रत्येक प्रकारचं काम केलेलं आहे मी. ठीक आहे, कॅटरिंगचंही काम केलेलं आहे, रिसेप्शनिस्टचंही काम केलेलं आहे, आली वेळ तर झाडू पोचायचंही काम केलेलं आहे. हां, मला एवढं काही भारी स्वयंपाक बनवता येत नाही, त्याच्यामुळे नाही तर मी स्वयंपाकाचे कामं घेतले असते. तुम्हाला सांगते, मी कोणत्याही कामाला लाजत नाही. ज्या कामाने आपलं पोट भरते ते काम काम असतं बरं का. त्याच्यामुळे असं समजू नका करिश्मा हे करू शकत नाही, ते करू शकत नाही. लहानपणापासूनच माझ्या मागं काहीतरी कष्टच लागलेले आहेत. माझ्या पप्पाच्या टायमिंगला बी ते तसं झालं तर तुम्ही स्टोरीमध्ये बघितलंच. आता मी लवकरच थांबा, मी रोज म्हणते मयंकच्या चॅनलवर व्हिडिओ काढील काढील काढील, पण ते शक्यच होत नाही, कारण दिवसभर कुठंच टाईम चालला जातो कळतच नाही. आणि मयंकच्या चॅनलवर व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर 1-1.5 तास तरी पाहिजे, कारण अर्ध्या तासाचा व्हिडिओ काढायचा, अर्धा तास ते एडिटिंगमध्ये घालायचं, मग ते डाउनलोडिंगमध्ये घालायचं, मग ते थंबनेलमध्ये घालायचं, मग ते पोस्टमध्ये, म्हणजे भरपूर टाईम जातो त्याला. तर मी आज असं बनवून ठेवीन आणि उद्या पोस्ट करीन, असं तरी करावं लागेल, कारण आता हे पण काम मागे लागलं, मग हे काम करता करता ते काम करावं लागेल. तर मी सांगेल बारीक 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 गोष्टी ज्या मी पॉडकास्टमध्ये नाही सांगू शकली, कारण कमी वेळेमध्ये आपल्याला ते कवर करायचं असतं ना. मग त्याच्यामुळे मी माझ्या चॅनलवर सगळ्या बारीक बारीक गोष्टी सांगेन. हां, तर लहानपणापासूनच असं माझ्या मागं पप्पाची जिम्मेदारी आली होती. नंतर तिकडे लग्न करून, आता लग्न तर नाहीच म्हणता येणार त्याला, पण ठीक आहे आपण म्हणू, लग्न करून गेली तर तिकडे बी असं सकाळी 4ला उठायची मी, 4ला, तुम्हाला विश्वास बसणार नाही. मी आज जेवढी बोलते ना मित्रांनो, तुम्हाला वाटते करिश्मा ही कशी स्ट्रॉंग आहे आणि बोलते वगैरे वगैरे. रडायची मी मला कोणी मोठ्या आवाजात बोललं की, आणि अशी घाबरायची, अशी थरथर कापायची मी, एवढी भीती वाटायची मला लोकांची, आणि एकदम साधी सिंपल होती. पण आत्ता जे जगाचे अनुभव घेतले मी, पाहिलं दुनिया अशी असते, हां अशाने असं होतंय, तसं तसं. माणूस आहे ना परिस्थितीनुसार तो पुढं पुढं बदलत जातो बरं का. माणूस कधीच एकसारखा राहू शकत नाही, माणसाची जातच अशी असते. त्याच्यामुळं जसे जसे दिवस आले तसे तसे मी बदलत गेली. बदलणं गरजेचं आहे, बदल गरजेचा आहे. आपण नाही बदललो तर दुनिया बदलणार, पण बदलावं लागतं. ठीक आहे. तर भरपूर मी कष्ट केलेले आहेत, माझ्याकडून होईल तेवढं तरी केलेलं आहे ना. आज बघा, पुण्यासारख्या ठिकाणी राहून एकट्या बाईकडून एवढं सगळं हँडल करणं सोपं आहे का? घर चालवायचं, पैसे कमवायचं बघायचं, घरातले कामं बघायचे, पोराकडे लक्ष द्यायचं, त्याला पण चांगले वळण. माझा पोरगा मजालाही कोणी म्हणाल की हा पोरगा बिघडला आहे म्हणून. हां, फक्त एवढं आहे की लहान लेकरं जिद्दी राहतात, मध्ये मध्ये बोलतो एवढंच. बाकी सगळ्या गोष्टीमध्ये हुशार आहे. मम्मी तुला हे काम करू लागू का, ते काम करू लागू का, तू थकून जाते, आराम करत जा, बसत जा, जेवण करून घे, तू आधी जेवण करून घे बरं, ते सगळे कामं सोड. एवढ्या लहान वयामध्ये एवढं भारी बोलतो तो, तर विचार करा मोठा झाल्यावर किती काळजी घेईल. तशी मला अपेक्षा नाही त्याच्याकडून. खरं तर माझं कर्तव्य आहे ते मी पार पाडत आहे. या वयात आईची गरज असते सर्वात जास्त. अलाराम वाजला. या वयात मुलांना आईची गरज जास्त असते. बाप बी गरजेचा आहे, पण बाप नसला तरी चालते एक डाव, पण आईची गरज असते. मी तर म्हणते ना कधी कधी मला पप्पा नसते चाललं असतं, पण मम्मी पाहिजे होती. मम्मी नसली ना तर अख्खं आयुष्य आपलं उद्ध्वस्त होऊन जातं. माझा चहा गार झाला बोलते नंतर. तर चला, आता आजपासून आपण बिझनेस स्टार्ट केलेला आहे, तर मी म्हणते सगळ्यांनी सपोर्ट करा. तुम्ही सगळे म्हणत होते ना करिश्माताई कधी माल आणते वगैरे, तर भरपूर मोठी पैशाची गुंतवणूक केलेली आहे आणि काही सपोर्ट लक्ष्मणदादांनी सुद्धा केलेला आहे. तर मी एवढा माल गेल्यावर त्यांचे पैसे देऊन टाकेल. त्यानंतर मी व्यवहाराला पण क्लिअर असते बरं का. उगाच माझ्या नावाला बदनाम करून ठेवलं आहे. माझ्या इतकं क्लिअर व्यवहार कोणीच करू शकत नाही. उगं मला नावाला बदनाम केलं, पण सिच्युएशन अशी येते ना कधी कधी लेट होतो, पण मी कोणाचे पैसे घेतलेले कधीही ठेवत नाही. लेट होतं पण कोणाचे पैसे ठेवत नाही. आणि भांग्याच्या बाबतीत बी काय झालं, आता सकाळी सकाळी नको वाटते असली दलिंद्री नाव घ्यायला. त्याच्या बाबतीत बी काय झालं, त्याला मी सांगितलं, त्यांनी तर मला कधीच बोलला नव्हता की तुला पैसे वगैरे वापस द्यावं लागतील, अशी काही बोली झालीच नव्हती. तो म्हणला मी निस्वार्थ भावनेने हेल्प करतोय आणि मला अपेक्षा पण नाही वापसची. पण जेव्हा त्यांनी वापस मागितले तेव्हा त्याला मी हेच बोलली, एखादी असती तर बोलली असती की काय संबंध रे बाबा पैसे द्यायचा, तू कुठं बोलला होता किंवा बोली काही झाली होती का असं, आणि असं काही स्टॅम्प पेपर झाला होता का? असं जर असतं तर मग मी घेतलेच नसते. मला काय गरज होती कर्जा बोकंडी करायचं? मी कधीच माझ्यावर कर्ज करून घेत नाही. तर लोकांचे पैसे तर मी देते, उशीर लागेल तरी देते, पण लोकांनी मला असं बदनाम केलं, म्हणजे स्पेशली भांग्याला मी बोलली होती, भांग्या मला पैसे मागितले होते ना, त्याला मी बोलली होती की एक काम कर, उशीर लागेल पण व्याजासकट देईल, तुझे 10,000 असतील ना तर मी तुला 20,000 देईल, चल फुकट देऊन टाकेल, माझे चांगले दिवस येऊ दे रे. पण लोकांचं कसं असतं ना, थोडे कोणाचे चांगले दिवस आले नाही का त्यांना असं वाटतं हां लय पैसा असेल हिच्याजवळ वगैरे वगैरे. अरे इथं मी आजचा दिवस माझं कसं निघल, माझा उद्याचा दिवस कसा भागेल, माझ्या पोराचं कसं होईल, त्याच्या शाळेची फी कशी निघेल, याच्या मागं लागली राहते मी, याच्या मागं माझं डोकं असते. लोकांना वाटतं भरपूर पैसा आला पैसा आला. खरं सांगायचं ना, आजच्या कंडिशनला माझ्याजवळ 1 रुपयासुद्धा सेविंग नाही आहे, सेविंग नाही आहेत पैसे. ठीक आहे. हा थोडेफार जे काही आले होते मागच्या वेळेस, मी ते पोस्ट ऑफिसमध्ये खाता खोलला होता ना, मग 2-3 वेळेस लाडक्या बहिणीचे आले ते टाकले होते मी पोस्टामध्ये, पण ते मी काढणार नाही. थोडेफारच आहेत, लय काही नाही आहेत. ठीक आहे, तर चला मग एवढंच सांगायचं होतं. आजपासून आपण नवीन बिझनेस स्टार्ट केलेला आहे, 2-3 ऑर्डर पण आलेले आहेत. आणि हो, फर्स्ट ऑर्डर ज्यांच्याकडून आलेलं आहे ना, काय सांगू तुम्हाला, मला असं वाटतं आता छान चालेल बिझनेस, कारण एक प्रकारे युनिवर्सचं ते संकेतच आहे माझ्यासाठी. आणि जाऊ द्या, काही गोष्टी नाही सांगू शकत, पण एवढंच आहे की फर्स्ट ऑर्डर चांगल्या व्यक्तीने दिलेली आहे, तिथून पुढं चांगलंच चालेल. तुम्ही सगळ्यांनी पण सपोर्ट करा, समजून घ्या. आणि चला काहीतरी काम करते, एकटी स्त्री एवढं सगळं करते, धडपडते ना, तर समाजाने सुद्धा तिला सपोर्ट करायला पाहिजे असं मला वाटते. बाकी तुम्हाला काय वाटते बघा. आणि कसं आहे, एकट्याच नाही, कोणी असो, कोणी पुढे चाललं असलं ना तर मागच खेचायचं बघतात लोकं. असं नका करू. मराठी माणूस पुढे चालला आहे, स्वतःसाठी काहीतरी करतोय ना, तर करू द्या. असंच येतं की आपलं त्यांचं भलं होऊन त्याचं मग आपलं बी भलं होऊ, तेव्हा देव आपल्याला कशाची कमी पडू देत नाही. चला, मी जास्त ज्ञान द्यायला लागली सकाळी सकाळी. आता पाणी वगैरे तापले, आंघोळ वगैरे करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, ते प्रोडक्टसुद्धा घ्या बरं का, नाईट क्रीम, हेअर ऑइल वगैरे. ते मी नाईट क्रीम यूज करते बघा, चालू केलेली आहे. चाय पूर्ण गार झाला बरं का मित्रांनो. Bye bye bye.